राष्ट्रसंत gadgebaba जन्म शेंडगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती, 23 फेब्रुवारी 1876. मृत्यू 20 डिसेंबर 1956, वलगावजवळ अमरावती. gadgebaba महाराज राज्यातील एक कीर्तनकार, संत आणि समाजसुधारक होते. त्यांनी स्वेच्छेने गरीब राहणी स्वीकारली होती. ते सामाजिक न्याय देण्यासाठी विविध गावांना भटकत असत. मराठीत मातीच्या तुटलेल्या भांड्याला गाडगे म्हणतात आणि त्यामुळे बरेच लोक त्याला गाडगे महाराज असे म्हणतात. gadgebaba हे 20व्या शतकातील सामाजिक सुधारणा चळवळीत योगदान देणाऱ्या महान व्यक्तिमत्वापैकी एक आहेत, परंतु इतिहासकारांनी त्यांना पुरेसे महत्त्व न दिल्याने त्यांचे योगदान रडारवर गेले. ते आता बदलत आहे, कारण विद्वान त्यांच्याकडे लक्ष देत आहेत आणि त्यांच्या जीवनावर आणि कार्यावर लिहित आहेत. बाबा गाडगे हे संत कबीर, रैदास यांच्या परंपरेतील होते. या दोन मध्यमयुगीन कवीचा त्यांच्यावर खूप प्रभाव होता, हे त्यांच्या लेखनावरून दिसून येते. रैदास आणि बाबा गाडगे यांच्या जयंती एकाच महिन्यात येतात, हा योगायोग आहे. बाबा गाडगे यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी अमरावती, आजचा महाराष्ट्र, येथील अंजन तालुक्यातील सुर्जी गावात धोबी जातीतील गरीब कुटुंबात झाला. त्यांच्या आईचे नाव सखुबाई आणि वडील झिंगराजी. बाबा गाडगे यांचे पूर्ण नाव देवीदास डेबुजी झिंगराजी जाडोकर होते. त्यांचे आई वडील त्यांना प्रेमाने डेबुजी म्हणत. मातीच्या भांड्यासारखी भांडी तो नेहमी सोबत ठेवत असे. त्याने अन्न खाल्ले आणि त्यातून पाणी प्यायले. मराठी मातीच्या तुटलेल्या भांड्याला गाडगे म्हणतात आणि त्यामुळे बरेच लोक त्यांना गाडगे महाराज किंवा gadgebaba म्हणू लागले. पुढे ते संत गाडगे या नावाने प्रसिद्ध झाले. gadgebaba हे डॉक्टर आंबेडकरांचे समकालीन होते आणि ते त्यांचे 15 वर्षे ज्येष्ठ होते. ते अनेक राजकारण्यांच्या संपर्कात होते, पण आंबेडकरांच्या कार्याने ते प्रभावित झाले होते. आंबेडकर राजकारणातून जे करत होते ते gadgebaba त्यांच्या प्रवचनातून आणि कीर्तनातून करत होते. त्यामुळे साधू संतांपासून स्वतःला दूर ठेवणाऱ्या डॉक्टर आंबेडकरांना गाडगेबाबांबद्दल नितांत आदर होता. आंबेडकर त्यांना वारंवार भेटत असत आणि सामाजिक सुधारणांवर चर्चा करत असत. आंबेडकर आणि gadgebaba यांच्यातील संबंधाबद्दल लिहिताना प्राचार्य विवेक कुमार म्हणतात, आजच्या दलित नेत्यांनी त्यांच्यापासून धडा घेतला पाहिजे. विशेषतः विद्यापीठे आणि महाविद्यालयांमध्ये शिकलेल्या आधुनिक नेत्यांनी, जे सामाजिक कार्यकर्ते, सुधारणावादी, मिशनरी आणि दलित कामगारांना तुच्छतेने पाहतात. पुस्तकी ज्ञान, आंबेडकरांइतक्या शैक्षणिक पदव्या त्यांच्यापैकी किती जणांकडे आहेत? गाडगेबाबांशी बाबासाहेबांनी त्यांच्या चळवळी आणि सामाजिक परिवर्तनाशी संबंधित समस्यांवर चर्चा केली. जरी ते अभ्यासू आणि शक्तिशाली राजकारणी होते, जमिनीवर काम करणे आणि अभ्यासू होणे या दोन भिन्न गोष्टी आहेत हे आपण लक्षात घेतले पाहिजे आणि कोणत्याही सामाजिक सुधारणेच्या चळवळीच्या यशस्वीतेसाठी दोघांमधील समन्वय महत्त्वाचा आहे.
संत कबीराप्रमाणेच gadgebaba ब्राह्मणवाद, धार्मिक दांभिकता आणि जातीव्यवस्थेला विरोध करणारे होते. आपल्या प्रवचनात ते म्हणायचे की सर्व मानव समान आहेत आणि प्रत्येकाने बंधुभावाने, बंधुप्रेमाचे पालन केले पाहिजे. त्यांनी स्वच्छतेवर विशेष भर दिला. स्वच्छतेचे प्रतीक म्हणून ते नेहमी सोबत झाडू ठेवत. ते म्हणायचे, देवतांच्या मूर्तींना सुगंधी फुले अर्पण करण्याऐवजी आजूबाजूच्या लोकांच्या सेवेसाठी तुमचे रक्त अर्पण करा. जर तुम्ही भुकेल्या माणसाला अन्न दिले तर तुमचे जीवन अर्थपूर्ण होईल. माझा झाडूही त्या फुलांपेक्षा चांगला आहे, पण कदाचित तुम्हाला हे समजू शकणार नाही. gadgebabांनी आयुष्यभर सामाजिक अन्यायाविरुद्ध लढा दिला आणि जनजागृतीसाठी अथक परिश्रम केले. समाजकार्य आणि सेवा हा त्यांचा धर्म होता. कर्मकांड, मूर्तिपूजा, पोकळ परंपरा यापासून ते दूर राहिले. त्यांनी जातीव्यवस्था आणि अस्पृश्यता याला अधार्मिक आणि तुच्छ मानले. त्यांचा असा विश्वास होता की धार्मिक परंपरेतील ब्राह्मणवादी घटकांचे प्रक्षेपण आहेत आणि त्यांचे हित साधण्यासाठी त्यांचा हेतू आहे. या सदोष संकल्पनेच्या साहाय्याने ब्राह्मणवाद्यांनी सर्वसामान्यांचे शोषण करून आपली उपजीविका चालवली, असे ते म्हणत. अंधश्रद्धा आणि धार्मिक अंधश्रद्धेपासून दूर राहण्याचे आवाहन ते लोकांना करायचे. ते म्हणायचे की ज्या थाळीत जेवायला कितीही किंमत आली तरी शिक्षण घेता कामा नये. तुम्ही तुमच्या हातून नेहमी खाऊ शकता, पण शिक्षणाशिवाय आयुष्य अपूर्ण आहे. जनतेला शिक्षित करण्याचे आवाहन करताना ते आंबेडकरांचे उदाहरण देत असत. बघा, कठोर परिश्रमाने डॉक्टर आंबेडकर इतके विद्वान झाले आहेत. शिक्षण ही कोणत्याही वर्गाची किंवा जातीची मक्तेदारी नाही. गरीब माणसाचा मुलगाही अनेक पदव्या मिळवू शकतो. बाबा गाडगे यांनी 31 शैक्षणिक संस्थांसह 100हून अधिक संस्थांची स्थापना केली. त्या संस्थांचे जतन करण्यासाठी सरकारने ट्रस्टची स्थापना केली. डॉक्टर M. L. Shahare बहुधा UPSCचे पहिले दलित अध्यक्ष. त्यांच्या यादों के झरोखे या आत्मचरित्रात लिहितात, gadgebaba Babasaheb आंबेडकरांना अनेकदा भेटले. आंबेडकरांचे व्यक्तिमत्व आणि कार्य पाहून ते खूप प्रभावित झाले. आंबेडकरांसोबत काढलेला त्यांचा फोटो होता. ते छायाचित्र आजही अनेक घरांमध्ये पाहायला मिळते. gadgebabांनी पंढरपूर येथील त्यांच्या वसतिगृहाची इमारत डॉक्टर आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीला दान केली होती. कीर्तनातून प्रवचन देण्याचे स्वतःची खास शैली होती. महान संतांचे विशेषतः कबीर, संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वरांचे ते उद्धृत करायचे. हिंसा संपली पाहिजे, दारूबंदी झाली पाहिजे आणि अस्पृश्यता आणि पशुबळी नाहीसे झाले पाहिजे, असे ते आपल्या कीर्तनातून जबरदस्तीने सांगतात. योगायोगाने आंबेडकरांच्या निधनानंतर अवघ्या 14 दिवसांनी 20 डिसेंबर 1956 रोजी gadgebabांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या मृत्यूची बातमी आजच्या महाराष्ट्रात वणव्यासारखी पसरली. त्यांच्या हजारो अनुयायांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आणि त्यांच्या अंत्ययात्रेत भाग घेतला. आज gadgebaba शारीरिकदृष्ट्या आपल्यात नसतील, पण त्यांची शिकवण आजही समर्पक आहे. त्यांच्याकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे. ते केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी दीपस्तंभ आहेत.
1 मे 1983 रोजी महाराष्ट्र सरकारने त्यांच्या सन्मानार्थ अमरावती येथे संत गाडगे महाराज विद्यापीठाची स्थापना केली. 20 डिसेंबर 1998 रोजी त्यांची 42वी पुण्यतिथी. भारत सरकारने त्यांच्या स्मरणार्थ एक पोस्टल तिकीट जाहीर केले. 2001मध्ये महाराष्ट्र सरकारने संत gadgebaba ग्रामस्वच्छता अभियान सुरू केले. gadgebaba. किती पूजला देव तरी देव अजून पावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत धावला नाही. मंदिरासमोर लुटली इज्जत, हा बघत बसला पोरीला. रक्षण करतो म्हणाला अन स्वतःच गेला चोरीला. हातात असून धारदार शस्त्र, कधी चोरामागे धावला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो सगळ्यांची हौस. शेतकरी बघतो आभाळाकडं, मग गेला कुठं पाऊस. खूप केलं हरी हरी तरी मुखात कधी मावला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक, अजूनपर्यंत धावला नाही. कधी स्वतः राहून उपाशी भूक त्याची भागवली. हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली. आहार त्याचा वाढत गेला, कधी एका बकऱ्यावर भागला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत गावला नाही. आंघोळ करतो दुधाने, जणू सगळ्याच गायी त्याच्या बापाच्या. तोच घागरी भरतो म्हणे पुण्य अन पापाच्या. पापपुण्याचा हिशोब कधी त्यानं दावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत मला गावला नाही. संत गाडगे महाराज. जय श्री gadgebaba की जय.